नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
चोपडा तालुक्यातील मोरचिडा येथील भूमिपुत्रास राजस्थान जयपूर येथे वीरमरण. चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागातील मोरचिडा येथील स्थानिक भूमिपुत्र वीर जवान स्वर्गवासीय नाना हिरका यांचे तृतीय पुत्र विकास नाना भादले यांना राजस्थान जयपूर येथे वीर मरण आले. यावेळी महाराष्ट्र येथून ग्रामीण भागातील सत्रासेन पासून ते देवगड तसेच मध्य प्रदेश येथून बलवाडी येथील युवा तरुण वर्ग तसेच ज्येष्ठ नागरिक व राजकीय क्षेत्रातील नेत्यांनी तसेच सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहून हजारोंच्या संख्येने श्रद्धांजली वाहिली. उमरठी येथील नागरिक यांनीही आवर्जून रस्त्यावर येऊन मोठ्या मनाने वीर जवान अमर रहे, वंदे मातरम अशा घोषणा देत श्रद्धांजली अर्पित करीत मानवंदना दिली. जळगाव जिल्हा ब्युरो दिनेश पाटीलची रिपोर्ट.
यांना वीरमरण आले, परंतु त्यांच्या आयुष्यातून तुम्हाला काय प्रेरणा भेटली आणि आदिवासी युवकांना तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
जसं बघितलं तर नानासाहेबांनी खूप वर्ष देशाची सेवा केली. आम्ही एकाच दिवशी जळगाव येथून भरती झालो होतो, तेव्हापासूनची मैत्री होती आमची. जरी आदिवासी भागातले असले नानासाहेब तरी खूप हुशार वृत्तीचे होते, अभ्यासू होते. तसं सगळे आता जे नवयुवक आहेत सगळ्यांनी त्या प्रकारे अभ्यास करावा आणि पुढे नानासाहेबांसारखं जीवन आपण पत्करायला शिकायला पाहिजे.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.